गेल्या 10 वर्षात केंद्रातील सरकारनं त्यांनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी GST आणला, CAA आणला, 370 कलम हटवलं आणि UCCची सुद्धा काही प्रमाणामध्ये राज्यांच्या माध्यमातून अंमलबजावणी केली. आणि आता हे केंद्रातलं सरकार त्यांच्या याच कार्यकाळामध्ये एक देश एक निवडणूक धोरण लागू करणार असल्याचं सांगण्यात येते. तिसऱ्यांदा केंद्रामध्ये सत्तेत आलेल्या NDA सरकारला 100 दिवस पूर्ण होत आहेत आणि या पार्श्वभूमीवरती केंद्रानं हे धोरण लागू करण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. एक देश एक निवडणूक हे भाजपच्या जाहीरनाम्यातील प्रमुख आश्वासनांपैकी एक होतं हे आपल्याला माहिती आहे. पंतप्रधान महोदयांनी त्यांच्या या कार्यकाळामध्ये महत्त्वाचे निर्णय घेतले जातील हे वारंवार स्पष्ट केलेलं आहे. यामुळेच एक देश एक निवडणूक धोरण लागू केलं जाऊ शकतं असं सांगितलं जाते. आज आपण माहिती घेऊयात हे धोरण नेमकं काय आहे ते, यासोबतच याला विरोध का केला जातोय हे आपण आकडेवारीच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. स्वातंत्र्य दिनाच्या भाषणातून वेळोवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक देश एक निवडणूक या धोरणाचं महत्त्व स्पष्ट केलेलं आहे. वारंवार होणाऱ्या निवडणुकांमुळे खर्चाचा बोजा पडतो असं सुद्धा पंतप्रधानांनी म्हणलेलं आहे. या खर्चावरूनच एक मुद्दा तुम्हाला सांगतो. निवडणुकीबाबत निवडणूक आयोगाने एक महत्त्वाची सूचना केली होती. जर एकाच वेळेस लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका घेतल्या तर दर 15 वर्षांनी सर्व EVM machine बदलावे लागतील, ज्याच्यासाठी जवळपास 10,000 कोटींचा खर्च करावा लागेल आणि तसं पत्रच त्यांनी केंद्र सरकारला सुद्धा दिलेलं आहे. आता याच विषयाला धरून हे धोरण लागू करण्यासाठी केंद्र सरकारने माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती सुद्धा नेमलेली होती. आता हे धोरण नेमकं काय आहे, याच्या मागची संकल्पना काय आहे समजून घेऊयात. आपल्या देशामध्ये सतत निवडणुका सुरू असतात. लोकसभा झाली की विधानसभा आहे, विधानसभा जर का नसली तर जिल्हा परिषदेच्या आहेत, पंचायत समितीच्या आहेत, म्हणजे वारंवार कोणत्या ना कोणत्या निवडणुका सुरू असतात. प्रशासकीय खर्च याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात होत असतो. यासोबतच आचारसंहिता या निवडणुकांच्यामुळे जी लागू केली जाते त्याच्यामुळे विकास कामांमध्ये अडथळा येत असल्याचा युक्तिवाद हा वारंवार केला जातो आणि म्हणूनच एक देश एक निवडणूक व्हायला हवी, संपूर्ण देशभरामध्ये त्रिस्तरीय निवडणुका एकाच वेळेस व्हायला पाहिजेत असा मुद्दा मांडला गेलेला आहे. हा मुद्दा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्तेमध्ये आल्यानंतर वारंवार उपस्थित सुद्धा केलेला आहे. भाजपच्या 2014 मधील निवडणूक जाहीरनाम्यामध्ये या संदर्भातलं आश्वासन देण्यात आलेलं होतं. पंतप्रधानांनी 2016 मध्ये लाल किल्ल्यावरून जे भाषण दिलं त्याच्यामध्ये सुद्धा एक देश एक निवडणुकीचा उल्लेख केलेला होता. आता याची परत एकदा चर्चा होण्याचं कारण म्हणजे गेल्या निवडणुकीमध्ये जवळपास 55,000 कोटींचा खर्च झालेला होता आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये जवळपास 1 लाख कोटींचा खर्च झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. एका विशिष्ट कालावधीमध्ये लोकसभेबरोबरच विधानसभेच्या निवडणूक घेण्याची संकल्पना ही एक देश एक निवडणूक आहे. आता याच्यातून काय साध्य होईल तर बघा, वेगवेगळ्या काळामध्ये निवडणुका जर का घेतल्या तर मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होतो, तो खर्च वाचेल. निवडणुकांसाठी वारंवार आचारसंहिता लागू केल्यामुळे विकास कामांमध्ये जे अडथळे निर्माण येतात ते टाळता येतील. अर्थातच हा सरकारचा युक्तिवाद आहे. निवडणुकांचा परिणाम हा प्रशासन तसंच कामकाजावरती होतो. सरकारी कर्मचारी निवडणूक कामांमध्ये गुंतून पडतात. एकाच वेळेस जर का निवडणुका झाल्या तर सुशासनावरती, प्रशासनावरती लक्ष केंद्रित करता येईल. यासोबतच मतदारांचा सहभाग सुद्धा यामुळे वाढेल असा सरकारला विश्वास आहे आणि म्हणूनच एक देश एक निवडणूक घेण्यासाठी हालचाली सुरू आहेत. जर का आपण बघितलं, इतिहासावरती जर का नजर टाकली तर 1950 1960 या दरम्यान एकत्रितच निवडणुका घेण्यात आल्या होत्या. 1967 पर्यंत एकत्रितच निवडणुका होत्या, म्हणजे राज्यातल्या आणि केंद्रातल्या निवडणुका, लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका या एकत्रितच झालेल्या आहेत. अनेक राज्यांमध्ये राष्ट्रपती राजवट त्या काळामध्ये लागू झाली, त्याच्यानंतर ही पद्धत डिस्कंटिन्यू झालेली आहे. 1970 मध्ये सुद्धा लोकसभेची मुदतपूर्व निवडणूक झाल्याचं दिसून येतं. जर काही आपण अजून डिटेलमध्ये बघितलं तर 1952, 1957, 1962 आणि 1967 मध्ये देशात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळेस झालेल्या आहेत. 1967 मध्ये काही राज्यांमध्ये बिगर काँग्रेस पक्षाची सरकार सत्तेत आली होती आणि काही महिन्यातच काही राज्यातली सत्ता जी आहे ही पक्षांतरामुळे गडगडलेली दिसून येते. 1968 आणि 69 मध्ये काही राज्यांच्या विधानसभाच्या निवडणुका झाल्या. परिणामी ही एकत्रित निवडणुकांसाठीची जी चेन सुरू होती ती कुठेतरी जाऊन खंडित झाली आणि तेव्हापासून आपल्या देशामध्ये विधानसभा आणि लोकसभा यांच्या संपूर्ण देशभरामध्ये एकत्रित निवडणुका झालेल्या नाहीत. अजून एक मुद्दा या निमित्ताने सांगितला जातो म्हणजे त्यावेळेस म्हणजे 1952, 1967 या काळामध्ये मतदार कमी होते, राज्यसुद्धा थोडी होती, त्याच्यामुळं एकाच वेळेस निवडणूक घेणं शक्य झालं. आता सरकारचा एक देश एक निवडणूक हे धोरण राबवण्यामागचा हेतू शुद्ध दिसत असला तरी सुद्धा याच्या अंमलबजावणीमध्ये मोठ्या प्रमाणात अडचणी येऊ शकतात असं सांगितलं जातंय. असं समोर येतंय की विधी आयोग म्हणजे आपल्या इथलं लॉ कमिशन संविधानामध्ये एक राष्ट्र एक निवडणूक याबाबत नवीन प्रकरण जोडून 2029च्या मध्यापर्यंत लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्यासाठी शिफारस करू शकतं. आता एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे की याच लॉ कमिशननं 2018मध्ये संपूर्ण देशभरामध्ये एकाच वेळेस सर्व निवडणुका होण्यासाठीची शिफारस केली होती. आता ही शिफारस अंमलात आणणं सोपं नाहीये. त्यासाठी संविधानात बदलांपासून विरोधकांच्या सामूहिक ऐक्यावरती सुद्धा एकूण कन्सायन्स सहमती घडवून आणावी लागणार आहे. भारतातील किमान 15 राज्यांच्या विधानसभांमध्ये या दुरुस्ती प्रस्तावाला म्हणजे या घटना दुरुस्तीला मंजुरी घ्यावी लागणार, म्हणजे निम्म्याहून अधिक राज्यांची संमती गरजेची आहे, कारण की एकूण संघराज्यामध्ये त्या संघराज्याच्या तत्वामध्ये बदल करावा लागणार आहे. म्हणजेच काय तर राज्यांना डावलून या संदर्भातला निर्णय केंद्राला रेटता येणार नाहीये. भारतीय संविधानातील कलम 83(2) आणि 172(1) नुसार लोकसभा व विधानसभा यांचा कार्यकाल 5 वर्ष निश्चित केलेला आहे. निवडणूक आयोगाला लोकप्रतिनिधित्व कायद्यानुसार दर 5 वर्षांनी निवडणूक घ्यावी लागते, याच्यामध्ये सुद्धा बदल करावा लागणार आहे. अजून एक मुद्दा म्हणजे अनेक ठिकाणी विधानसभांची मुदत ही वेगवेगळी आहे. ज्या राज्यांमध्ये सरकार कोसळलं तर त्या काय करायचं याचं सुद्धा उत्तर शोधावं लागणार आहे. प्रादेशिक पक्ष या एकूणच एक देश एक निवडणूक या संकल्पनेच्या विरोधात आहेत हे सुद्धा नाकारून चालणार नाही. एकाच वेळेस जर का निवडणूक झाली तर फक्त राष्ट्रीय मुद्दे पुढे येतील, स्थानिक मुद्द्यांना महत्त्व राहणार नाही आणि याचा परिणाम स्थानिक पक्षांच्या निवडणुकीतील कामगिरीवरती होऊ शकतो ही भीती आहे. पैसा तसंच इतर जी प्रचार यंत्रणा आहे या बाबतीत प्रादेशिक पक्ष राष्ट्रीय पक्षांशी स्पर्धा करू शकणार नाहीत. यासोबतच या निवडणुकांसाठी जो मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करावा लागतो तो सुद्धा प्रादेशिक पक्षांना करता येणं शक्य होणार नाही, हे मुद्दे वारंवार मांडले जातात. असा एक अंदाज आहे की 2029 सालच्या मे किंवा जून महिन्यात 19व्या लोकसभा निवडणुकीसोबतच सर्व राज्य केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभा ह्या सर्व निवडणुका एकत्रित घेतल्या जातील. एकत्रित निवडणुकांसाठी घटनादुरुस्ती करून एक देश एक निवडणूक या नव्या प्रकरणाची भर घातली जाईल. याच्यामध्ये एकत्रित निवडणुका, एकत्रित निवडणुकांचं स्थैर्य, लोकसभा, राज्यसभा व स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी एकच मतदार यादी या संदर्भातली सविस्तर माहिती असेल. या घटना दुरुस्तीद्वारे विधानसभांचा कार्यकाळ मुदतीपूर्वी संपुष्टात आणण्याचा किंवा आवश्यक तेवढा वाढवण्याचा अधिकार केंद्राला दिला जाईल. या अधिकाराचा वापर करून केंद्रातलं सरकार काही विधानसभांचा कार्यकाळ वाढवेल तर काहींचा कमी करेल. याचाच अर्थ घटनेच्या नव्या प्रकरणात लोकसभा, राज्यसभा, पंचायत, नगरपालिकांसाठी एकाच वेळी निवडणुका, एकाच वेळी निवडणुकांची शाश्वती आणि सामान्य मतदार यादी या मुद्द्यांचा समावेश असेल, जेणेकरून त्रिस्तरीय निवडणुका एकाच वेळेस घेता येतील. रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली या संदर्भात कमिटी नेमण्यात आली होती. त्यांच्या शिफारशी काय होत्या ते सुद्धा सांगतो. 2029 मध्ये लोकसभा निवडणुकीसोबतच 10 राज्यांमध्ये निवडणुका होतील. या 10 राज्यांमध्ये हिमाचल प्रदेश, मेघालय, नागालँड, त्रिपुरा, कर्नाटक, तेलंगणा, मिझोरम, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थान या राज्यांचा समावेश आहे. याशिवाय उत्तर प्रदेश आणि गुजरातमध्ये 2027 साली विधानसभेची निवडणूक होईल. त्याच्यामुळं या दोन्ही राज्यांमधील सरकारांना 2 वर्षाची मुदत मिळेल. त्याचप्रमाणे पश्चिम बंगाल, तमिळनाडू, आसाम आणि केरळ या राज्यांमध्ये 2026 साली निवडणूक होणार आहे. त्यामुळे या राज्यातील सरकारांना 3 वर्षाची मुदत मिळेल. अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, ओडिसा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि हरियाणा या राज्यातील सरकारांना पूर्ण 5 वर्षाची मुदत मिळणार आहे, कारण या राज्यांमध्ये या वर्षी म्हणजे 2024 मध्ये निवडणुका आहेत किंवा झालेल्या आहेत. आता या निवडणुका एकत्रित घेण्यासाठी एक महत्त्वाचं कारण सांगितलं जाते, ते म्हणजे खर्चाचं. आता याच्यामध्ये कितपत तथ्य आहे ते आपण बघूयात. मतदारांना खुश करण्याकरता सर्वच उमेदवार पैशाचं वाटप करतात, करावं लागतं. तसंच सरकारवरचा सुद्धा या एकूण निवडणूक खर्चासाठीचा बोजा वाढत चाललेला आहे. यासोबतच सुरक्षा दलांवरती मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो, सुरक्षा दलाच्या तुकड्या तैनात कराव्या लागतात, सरकारी कर्मचारी या कामामध्ये गुंतवावे लागतात, शिक्षक सुद्धा मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये गुंतवावे लागतात, एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये हे कर्मचारी पाठवावे लागतात.
2019च्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये 50,000 कोटींपेक्षा अधिक खर्च झाल्याचा अंदाज आहे. 2014मध्ये हाच खर्च 30,000 कोटींच्या आसपास होता. 1952च्या निवडणुकीत एका मतदारावरती सरकारला फक्त 6 पैसे खर्च करावे लागले होते आणि 2019च्या निवडणुकीमध्ये हा खर्च 46 रुपयांपर्यंत आलेला आहे. 2009मध्ये सरकारी तिजोरीवरती लोकसभा निवडणुकीचा 1115 कोटी रुपयांचा बोजा पडला होता आणि 2014मध्ये हाच खर्च 3870 कोटी झालेला होता आणि 2019मध्ये सरकारी तिजोरीवरती 6000 कोटींपेक्षा अधिक बोजा पडला होता. आता या सर्व आकडेवरून आपल्याला खर्चाचा एकूण अंदाज येऊ शकतो. लोकसभा आणि विधानसभा या दोघांचा कालावधी जरी 5 वर्षाचा असला तरी सुद्धा देशातील बहुसंख्य नागरिकांना 5 वर्षाच्या कालावधीमध्ये दोनदा तीनदा निवडणुकांना सामोरं जावं लागतं. म्हणजे लोकसभा किंवा विधानसभा, महानगरपालिका, ग्रामपंचायत या निवडणुका असतातच आणि त्याच्यामुळं या निवडणुकांच्या प्रक्रियेमध्ये येणारे विषय हे कधी राष्ट्रीय असू शकतात, राज्य पातळीवरचे असू शकतात किंवा स्थानिक पातळीवरती सुद्धा असू शकतात. आता जर का आपण आकडेवारी बघितली, 1989 पासूनच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांवरती जर का नजर टाकली तर असं दिसतं की 31 वेळा 12 राज्यांना लोकसभा निवडणुकीसोबतच विधानसभा निवडणुकांना सुद्धा सामोरं जावं लागलेलं आहे. म्हणजे आंध्र प्रदेशला 1989, 1999, 2004, 2009, 2014 यावेळेस लोकसभेसोबतच विधानसभेची निवडणूक झाली. ओडिसामध्ये 2004, 2009, 2014, कर्नाटकमध्ये 1989, 1999, 2000, महाराष्ट्रामध्ये 1999, आसाममध्ये 1991 आणि 96, सिक्कीममध्ये 2009, 2014, तमिळनाडू 1989, 1991, 1996, केरळमध्ये 1989, 1991, 1996, अरुणाचल प्रदेश 2019 आणि 2014, तेलंगणाला सुद्धा 2014 मध्ये निवडणुकांना सामोरं जावं लागलेलं आहे. आता या 31 निवडणुकांपैकी 24 निवडणुकांमध्ये मोठ्या राजकीय पक्षांना टक्केवारीच्या हिशोबात जर का बघायला गेलं तर लोकसभा आणि निवडणुकांमध्ये सारखीच मतं मिळालेली होती. फक्त 7 वेळेस मतदारांनी केंद्रात आणि राज्यात भिन्न राजकीय पक्षांना पसंती दिल्याचं दिसून येतं. आता हे कुठं दिसून आलं तर तमिळनाडूमध्ये 1989, 1991 आणि 1996 साली एकत्रित निवडणुका झाल्या, तर त्यावेळेस तिथल्या जनतेनं काँग्रेसला पसंती दिली, तर राज्यामध्ये जयललितांच्या अण्णा द्रमुकला सत्तेवरती बसवलेलं होतं. म्हणजे वेगळा ट्रेंड फक्त 7 वेळा दिसून आलेला आहे. नेमका याच कालावधीमध्ये जेव्हा देशातील इतर राज्यांमध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका या वेगवेगळ्या झाल्या तर तेव्हा मतदारांनी वेगवेगळ्या स्वरूपाची सरकार सत्तेवरती बसवलं. म्हणजे केंद्रामध्ये वेगळं सरकार आणि राज्यामध्ये वेगळं सरकार. आता एक मधल्या काळामध्ये संशोधन झालं होतं, त्याच्यानुसार देशातील 77% नागरिक हे लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळेस घेतल्या तर एकाच पक्षाला मतदान करतील असा निष्कर्ष काढलेला आहे. जर का देशामध्ये एक देश एक निवडणूक ही पद्धत 2014 साली अस्तित्वात आली असती तर दिल्ली आणि बिहारमध्ये 2015 साली आम आदमी पक्षाचं किंवा संयुक्त जनता दलाचं सरकार आलं नसतं असं सुद्धा सांगितलं जातं. याच्यामुळं भारतीय जनता पार्टी वगळता अन्य बहुतांश राजकीय पक्ष आणि प्रादेशिक पक्ष हे एकत्रित निवडणुका घेण्याच्या विरोधात आहेत. सर्वच विरोधी पक्षांनी आणि खास करून प्रादेशिक पक्षांनी हा आम्हाला संपवण्याचा डाव असल्याचं सुद्धा म्हणलेलं आहे. राज्यांना बाजूला सारून म्हणजे तिथले प्रादेशिक पक्ष, तिथे सत्तेत असलेले पक्ष यांना बाजूला सारून हा एकूण निर्णय रेटणं हे आपल्या संघराज्याच्या रचनेसाठी घातक आहे. राज्यघटनेने 5 वर्षाची मुदत दिलेली लोकसभा आणि विधानसभेसाठी ही लक्षात घेऊनच लोकप्रतिनिधित्व कायदा 1951च्या कलम 14 आणि 15 नुसार निवडणूक आयोगाला दर 5 वर्षाच्या मुदतीनुसार नव्या निवडणुकांची घोषणा करावी लागते. सरकारच्या प्रमुखाने राजीनामा दिल्यानंतर ते सभागृह बरखास्त होऊन त्या सभागृहाची मुदत आधीच संपू शकते. पण लोकसभा किंवा विधानसभा जी आहे इथे जर का 5 वर्षानंतर मुदतवाढ द्यायची असेल तर त्यासाठी घटनेतील ज्या काही तरतुदी आहेत त्याच्यामध्ये बदल करावा लागू शकतो आणि तेच सर्व बदल मगाशी मी तुम्हाला सांगितलेले आहेत. राज्यातील घटनात्मक यंत्रणा कोसळून पडली तर राज्यपालांच्या शिफारशीने कलम 356 जे आहे याच्यानुसार राष्ट्रपतींना तिथे राष्ट्रपती राजवट सुद्धा लागू करता येऊ शकते, निवडणूक लांबणीवर टाकता येऊ शकते, पण तिथे सुद्धा घटना दुरुस्ती करावी लागू शकते. अडचणी किती जरी आपल्याला दिसत असल्या म्हणजे ह्याच्यामध्ये इफ आणि बट्स भरपूर आहेत, राज्यांची सहमती, वेगवेगळी कलमं सांगितली जात आहेत, अशा पद्धतीने दुरुस्ती करावी लागेल, यासोबत विशेष बहुमत लागेल, 15 अधिक राज्यांची संमती लागेल, हे सर्व जरी सांगितलं जात असलं तरी सुद्धा सरकार एक राष्ट्र एक निवडणूक याच कार्यकाळामध्ये तडीस नेणार, ज्याच्यातून सरकार कर्मचारी, त्याच्यामध्ये भरडले जाणारी जनता, शिक्षक आणि विद्यार्थी या सर्वांची सुटका होईल असं सांगितलं जाते. एकूण विषय किंवा हे सर्व पुढे नेणं अवघड जरी वाटत असलं तरी सुद्धा बीजेपीचं गेल्या 10 वर्षातली जर का आपण एकूण त्यांची जर्नी बघितली तर त्याच्यामध्ये अशक्य असं काहीच नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.